नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्य स्वागत करतोय. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख सुधारित या ठिकाणी आकृतीबंध आपल्याला पाहायला मिळतोय आणि लवकरच आपल्याला यातून असं निदर्शनास येतंय की जाहिरात देखील निघू शकते. म्हणून आपण हा आकृतीबंध या ठिकाणी मी तुम्हाला विश्लेषणासहित सांगतो किती कुठल्या कोणत्या पदाच्या जागा या ठिकाणी शिल्लक आहेत तर ते आपण या ठिकाणी बघूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला मुंबई उच्च न्यायालय, त्याची खंडपीठ आहेत छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर आणि मुंबई या तीनही ठिकाणच्या क्लर्क आणि शिपाईची पदभरती या ठिकाणी निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरगच्च भरती या ठिकाणी आपल्याला चालून आलेली दिसते. ही सुवर्ण संधी. मग अभ्यास करत तर असाल विद्यार्थी मित्रांनो, पण तुम्ही या ठिकाणी कुठला तरी एक मार्गदर्शक असावं, योग्य दिशा देणारा, योग्य पारदर्शकतेने चालणारा, प्रामाणिकपणे अभ्यास करायला लावणारा एक रेकॉर्डेड बॅच आपण या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती घेऊन आलेलो आहोत. शिपाईसाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये बॅच दिलेली आहे आणि क्लर्कसाठी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ती बॅच अवेलेबल आहे. जर काय आपल्याला अडीअडचणी आल्यास तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि संपूर्ण माहिती घ्या. ओके, आणि अभ्यास करा, अभ्यासाशिवाय पर्याय नाही, गत्यंतर नाही, सिरियस व्हा. आता बघूया आपण भूमी अभिलेख ह्या जो काही विभाग आहे त्याचा आपल्याला सुधारित आकृतीबंध या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर आपण एक जास्त वेळ घेणार नाही, जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात हे करेल. आता विभागाची रचना आहे बघा, कुठलाही विभाग जरी असला तरी आपल्याला या ठिकाणी जे सचिव असतात, विभागाचे सचिव, आणि सचिव पासून नंतर विभागीय आयुक्त असतात, जे प्रशासकीय विभाग, विभागीय आयुक्त, आणि तिथून आपली रचना चालू होते, आपल्या गाव पातळीपर्यंत त्याची रचना पाहायला मिळते. मग भूमी अभिलेख भूमी अभिलेखचे विभागातील महत्वाचे शासकीय जे काही निर्णय आहेत ते आहेत, त्याच्याविषयी आपल्याला काही हे नाही. पण बघा, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सुधारित आकृतीबंध मंजूर सन दोन हजार तीन नंतर राज्यातील वाढते नागरिकरण, राज्यातील जे काही औद्योगिकरण प्रगती, शेतजमिनीचे वाढलेले भाव इत्यादी सगळ्या कारणामुळे तुलनेने कामामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि विभागातील जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावरती ताण येतोय. आणि त्याच्यानंतर मग भूमी अभिलेख विभागाची त्यानुसार बघा जशी निर्मिती झाली तशी दोन हजार वीस पर्यंत बघा तर आज रोजी भूमी अभिलेख विभागाची एकूण नऊ हजार सहाशे एकोणनव्वद पदांची आस्थापना अस्तित्वात आहे. आता म्हणजे भूमी अभिलेख अभिलेख विभागामध्ये नऊ हजार सहाशे एकोणनव्वद कर्मचारी या ठिकाणी काम करताना पाहायला मिळत आहेत आपल्याला. आता जे काही कार्य आहे ते कार्य आपल्याला साठी काही जास्त महत्वाचे नाही. बघा, सगळ्यात महत्वाचं आपल्यासाठी जे काय आहे ते आगामी प्रकल्प वगैरे हे पण महत्वाचं नाही, भूमापन, नागरी भूमापन हे पण महत्वाचं नाही, हे पण नाही. आता फेरफार कक्ष, हे फेरफार कक्ष आता नव्याने जे काय चालू झालेली आता आपल्याला आपण पाहतो तर सध्या कार्यरत असलेली अपर जिल्हाधिकारी एक पद, नायब तहसीलदार एक, सेवा संवर्ग मंडल अधिकारी तीन, ग्राम महसूल अधिकारी बघा या ठिकाणी एक आणि महसूल सहाय्यक एक आपलं अशी पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. आणि परंतु प्रस्तावित मनुष्यबळ आता जे काय आहे ते अप्पर जिल्हाधिकारी, आता हे जे काय तुम्हाला दिसतंय ते या ठिकाणी आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानुसार ही रचना असणार आहे. अप्पर जिल्हाधिकारी एक, उपजिल्हाधिकारी दोन, तहसीलदार दोन, उप अधीक्षक भूमी अभिलेख एक, नायब तहसीलदार अव्वल कारकून मंडल अधिकारी ग्राम महसूल अधिकारी सहा, महसूल सहाय्यक चार. आपल्याला आता सध्या सरळ सेवेने ग्राम महसूल महसूल सहाय्यक या ठिकाणी भरले जातात. हे बाकीचे जे काय आहेत हे आपल्याला या ठिकाणी राज्यसेवेमधून जे काय जाहिरात निघते त्यामधून भरलेले पाहायला मिळतात. ही प्रस्तावित मनुष्यबळ आहेत, हे सध्या कार्यरत आहेत, म्हणजे ह्याचं काय आपल्याला घेणं देणं नाही, पण आता सध्या ही जी आहे याची जाहिरात आपल्याला या ठिकाणी जागा पाहायला मिळू शकतात. त्यानंतर प्रकल्प आहेत आणि प्रकल्पानुसारच काही अधिकारी सुद्धा या ठिकाणी प्रस्तावित एकात्मिक प्रकल्प व्यवस्थापन जो काय आहे भूमिलेख अभिलेख विभागाचा, त्याच्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी एक, उपजिल्हाधिकारी एक, <clears throat> जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख एक, सहदुय्यम निबंधक वर्ग दोन एक आणि उप उपाधीक्षक भूमी अभिलेख लेखाधिकारी कारकून आणि कनिष्ठ लिपिक महसूल त्याची दोन आणि दोन ही अशा पद्धतीनं जे काय प्रकल्प राबवले जातात त्या प्रकल्पानुसार ही मंजूर पदे या ठिकाणी असणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला जे काही आपल्या रिक्त विभागातील जी पदांची माहिती आहे ती या ठिकाणी आपण पाहू शकतो. सध्या मंजूर पद किती आहेत, रिक्त किती आहेत आणि कार्यरत किती आहेत हे आपल्याला पाहायला मिळतील. पण आता मी मंजूर कार्यरत काही घेत नाही, फक्त आपल्याला रिक्त पदांची माहिती घेऊया, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण शिक्षण ज्या विभागामध्ये घेतलेलं आहे, ज्या फॅकल्टीला आपण शिकलेलो आहे त्या फॅकल्टी संबंधी आपल्याला किती पदे या ठिकाणी पाहायला मिळतात. तर उपसंचालक भूमी अभिलेखची दोन पदे रिक्त आहेत, राज्य संचालक महसूल माहिती तंत्रज्ञान त्याचं नाही, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख पाच पदे आहेत, लेखाधिकारी एक पद आहे, उपाधीक्षक भूमी अभिलेख नगर भूमापन अधिकाऱ्याची सत्याहत्तर पदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, सहाय्यक लेखाधिकारी एक, उच्च श्रेणी लघुलेखक दोन, निम्न श्रेणी लघुलेखक पाच, शिरस्तेदार सत्तावन्न पदे, शिरस्तेदार परीक्षण भूमापक निमत्तदार निमतानदार एकोणपन्नास, भूकरमापक एक हजार एकशे एकोणऐंशी अकराशे एकोणऐंशी, त्यानंतर वाहन चालक चौतीस, नाईक दप्तरबंद एकशे अठ्ठावीस, शिपाई बाराशे ब्याण्णव अशी एकूण अठ्ठावीसशे बत्तीस रिक्त पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा अठ्ठावीसशे बत्तीस पदांची नाही जाहिरात आली तरी पन्नास टक्के जरी म्हणलं तर हजार अकराशे दीड हजारापर्यंत या ठिकाणी आपल्याला जाहिरात पाहायला मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची हीच गोष्ट आहे आणि ही सध्या आता नऊशे तीन पदाची भरती कार्यवाही सध्या चालू आहे. अकराशे एकोणऐंशी मधून जर गेली तर फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ती पूर्ण होईल. आता जी सत्याहत्तर आहे त्यामध्ये तेवीस पदे रिक्त असून चोपन्न पदे रिक्त मागणी पत्राची काय पदोन्नती कोट्यातील चोपन्न पदे या ठिकाणी रिक्त आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस बाबत कार्यवाही प्रगती या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहे की जे काही जागा प्रोसेस जे काही भरतीमध्ये चालू आहे, काही अजून जाहिरातीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता नवीन आकृतीबंधानुसार प्रस्तावित पदे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत, ती पदे सुद्धा आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त पाहायला मिळत आहेत. तर ही जी काय भूमी अभिलेख मधून आपल्याला तलाठी सुद्धा या भूमी अभिलेख मध्ये सहा पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नवीन प्रस्तावित जी काय आकृतीबंध दिसतो त्याच्यामध्ये. त्यानंतर सगळ्यात जास्त जी पदं आहेत ती पदं आपल्याला प्रस्तावित आणि पदांमध्ये वाढ घट जी काय झालेली आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जी काय वाढ झाली ती चौऱ्याऐंशी पदांची. उपाधीक्षक भूमी अभिलेख नगर भूमापन अधिकारी यामध्ये या ठिकाणी सगळ्यात जास्त पदे दिसत आहेत. त्यानंतर शिरस्तेदार अकराशे शहात्तर आणि शिरस्तेदार संवर्ग निम्न जे काही लिपिक जे आहेत त्यांची दोनशे एक पदं आहेत आणि सत्तर पदे आहेत भू करमापक संवर्गाची. त्यानंतर वाहन चालक अठरा, वरिष्ठ लेखापाल चव्वेचाळीस, त्यानंतर कमी पदे आहेत मंडल अधिकाऱ्याची चारच आहेत, कारकून तलाठी सहा, महसूल सहाय्यक चार, त्यानंतर विधी अधिकारी आठ पदे. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आता नवीन प्रस्तावित जी काय आकृतीबंध आहे त्यामध्ये ही पदं जास्त संख्येने वाढलेली पाहायला मिळत आहेत. बघा आता सद्यस्थिती जी संख्या आहे प्रस्तावित कार्यालय, प्रस्तावित कार्यालयाची संख्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी एकोणपन्नास प्रस्तावित कार्यालयाची संख्या आपल्याला वाढताना दिसत आहे. त्यानंतर सुधारित आकृतीबंधाचा एकत्रित जो काय गोषवारा आहे त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. सगळ्यात महत्वाचं प्रस्तावित पदामध्ये जी काय वाढ आणि घट झालेली आहे ती वाढ भूमी अभिलेख भू नगर भूमापन अधिकारी जे आहेत ते चौऱ्याऐंशी या ठिकाणी प्रस्तावित आकृतीबंधामध्ये या ठिकाणी आपल्याला जास्त वाढलेली दिसत आहे. त्यानंतर शिरस्तेदार संवर्ग दोनशे एक, परीक्षण भू भूमापक संवर्ग अकराशे शहात्तर, भूकरमापक संवर्ग सत्तर ही पदे या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात वाढलेली दिसत आहेत नवीन आकृतीबंधानुसार. त्यामुळे जाहिरात काढायला काही अडचण नसावी. दोन हजार सव्वीस एक दोन तीन महिन्यामध्ये याची जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. आता आकृतीबंधानुसार वा वाढणारा आर्थिक भार याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. अशा पद्धतीने जो काही आपल्याला आकृतीबंध पाहायला मिळतोय तो भूमी अभिलेख विभागाचा या ठिकाणी आहे. मला वाटतं की लवकरात लवकर नाही पण एक दोन तीन महिन्यानंतर या विभागाची जाहिरात या ठिकाणी आपल्याला हालचाली पाहायला मिळू शकतात. तुर्तास एवढंच, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.
हॅलो, घरी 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 गेला होय? का हो, काय झालं बाळाला? ओके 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 आलं दिसतं ना म्हणून बोलता. हां, ओके ओके ओके. आता येणार आहे खाली? नाही, ते झालं का बघण्यास कार्यक्रम झाला? आणि काय पसंत आहे का मुलगा मुलगा आहे का ओळखीतला? हम्म, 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 हम्म. चालतंय. होय, होय. खाली काय घर सोडणारच नाही काय आज? <laughs> तेवढं आहे, तेवढं आहे, तेवढं आहे. <coughs> दिण्याचा नंबर लागत नाही फोन. हम्म दिण्याचा कुठला चालू नंबर कुठला आहे? मला ते व्हॉट्सअपला सोडा बघ. आणि करतो पण जरा बघू मग कसं होतंय, भेटू. हम्म? <coughs> सर काय म्हणतात?
रेकॉर्ड, व्हिडिओ रेकॉर्ड झाला का नाही ते दिसा. बघ बरं, ते ह्याच्यामध्ये किती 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 आहे.
एकच मिनिट.